नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तयार करणार आहे शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून एकदम भन्नाट असा नाश्ता. हा नाश्ता खायला एकदम टेस्टी आणि कुरकुरीत लागतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शिल्लक राहिलेल्या 4 चपात्या घेतल्या आहेत. चपात्या अगदी मऊच आहेत. तर आपण भाजीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडली की लगेचच यामध्ये जिरे घालून घेऊया आणि जिरेही छान फुलू देऊया. एकीकडे मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर कट करून घेतली आहे. आता यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया आणि कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपल्याला हा कांदा एकदम लाल असा करायचा नाही, मऊच ठेवायचा आहे. हे पहा, इथे आपला कांदा मऊ झाला आहे. एक टोमॅटो कट करून घेतले होते, ते टोमॅटो मी घालून घेते आणि टोमॅटो आपल्याला एकदम गाळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला एकदम एकजीव असा तयार होईल. टोमॅटो गाळ होण्यासाठी यामध्ये मी थोडे मीठ घालून घेते आणि छान मिक्स करून घेते. हे पहा, इथे आपल्या टोमॅटोला पाणी सुटू लागले आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. हा मसाला छान मिक्स करून घेऊया आणि आपल्याला मसालाही 1 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान कलर येईल. हे पहा, इथे मसाल्याला तेल सुटू लागले आहे, परंतु मसाला कढईला चिटकू लागला आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडे पाणी घालून घेतले आहे. छान मिक्स करूया आणि झाकण ठेवून 5 मिनिटं हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान तेल सुटले आहे मसाल्याला. हे पहा, कलरही खूप छान आला आहे. आता असे थोडे मॅश करून घेऊया मसाला, म्हणजे एकजीव होईल. तर यामध्ये आपल्याला शिजलेले बटाटे मॅश करून घालायचे आहेत. मी हातानेच असे तोडून घालत आहे. 5 ते 6 बटाटे उकडवून घेतले होते थंड करून. हे सर्व बटाटे मी या मसाल्यामध्ये घालून घेते आणि छान मिक्स करून घेते.
म्हणजे मसाला आहे ना तो बटाट्याला छान कोट होईल. हे पहा, इथे मी बटाटे छान मिक्स करून घेतले आहे. यामध्ये चवीपुरते मीठ घालूया आणि अर्धा लिंबाचा रस घालून घेऊया. लिंबू घातल्यामुळे ही बटाट्याची भाजी आहे ना एकदम चटपटीत अशी तयार होते. आता छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 5 मिनटं वाफ देऊन घेऊया, म्हणजे मसाल्याचे फ्लेवर आहेत ते बटाट्यामध्ये छान उतरतील. 5 मिनटं झालेले आहेत आणि एक वाफ ही निघली आहे. आता मॅशरच्या साहाय्याने हे बटाटे आहे ना मॅश करून घेऊया, म्हणजे हे सर्व जिन्नस आहेत ते एकजीव होतील. आता आपले बटाटे छान मॅश झाले आहे. वरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया आणि छान मिक्स करूया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर इथे मी एक चपाती घेतली आहे, त्यावरती टोमॅटो सॉस लावून घेऊया. त्याऐवजी तुम्ही शेजवान सॉसही लावू शकता. पूर्ण चपातीला काटापर्यंत हा सॉस लावून घ्यायचा आहे. हे पहा, पूर्ण चपातीला मी लावून घेतला आहे. सॉस लावल्यामुळे खूप टेस्टी अशी चपाती लागते. आता तयार करून घेतलेली बटाट्याची भाजी आहे ना ती यावरती घालायची आहे, परंतु इथे मी मोठी चपाती घेतली आहे त्यामुळे मी ही भाजी अर्ध्याच साईडला स्प्रेड करणार आहे. तुम्ही जर छोटी चपाती घेतली असेल तर पूर्ण चपातीला बटाट्याची भाजी लावून घ्यायची आहे आणि वरतून दुसरी चपाती ठेवून घ्यायची आहे. हे पहा, मी अर्ध्या साईडला ही बटाट्याची भाजी लावून घेत आहे. पूर्ण काठापर्यंत ही भाजी लावून घ्यायची आहे, म्हणजे खायला खूप टेस्टी लागते. पहा, आता वरून अर्धा भाग राहिला होता ना तो शिल्लक, तो फोल्ड मारून घ्यायचा आहे आपल्याला आणि हाताने थोडी चपाती प्रेस करायची आहे, म्हणजे ती अशी भाजताना निघणार नाही. हे पहा, इथे आपली ही चपाती तयार आहे. तर गॅस चालू करून एकीकडे मी तवाही गरम होण्यासाठी ठेवला होता. आता आपण तव्याला बटर लावून घेऊया. तुम्ही बटरऐवजी तेल किंवा तूपही लावून घेऊ शकता. पूर्ण तव्याला इथे मी बटर लावून घेतले आहे. आता वरती तयार करून घेतलेली चपाती ठेवून घेऊया आणि 5 मिनटं ही चपाती हाताने फिरवून फिरवून आपल्याला खालच्या साईडने भाजून घ्यायची आहे. अशी फिरवायची आहे, म्हणजे खालून एकदम कुरकुरीत अशी ही चपाती तयार होते. पलटी मारूयात. तर तुम्ही पाहू शकता आपली चपाती अशी कुरकुरीत होऊ लागली आहे, कलरही चेंज झाला आहे. आता खालच्या साईडने बटर लावून घेऊया आणि दोन्ही साईडने चपाती अशी फिरवून भाजून घेऊया. पलटी मारूया. हे पहा, मस्त कलर येऊ लागला आहे. आता मी अशीच चपाती ही एकदम कुरकुरीत अशी भाजून घेते.
बऱ्याच वेळा शिल्लक राहिलेल्या चपात्यांचे काय करावे हा प्रश्न पडतो. तुम्ही शिल्लक राहिलेल्या चपात्यांचा चिवडाही बनवत असाल, परंतु हाही नाश्त्याचा प्रकार बनवून पहा, खूप टेस्टी आणि एकदम कुरकुरीत असा लागतो. पहा, दोन्ही साईडनी मी चपाती एकदम खरपूस अशी भाजून घेतली आहे आणि चपातीला कलरही खूप छान आला आहे. आता मी ही चपाती कट करून दाखवते. पहा, उलटण्याच्या सहाय्याने मी चपाती कट करत आहे. एकदम कुरकुरीत झाल्यामुळे ही चपाती लगेचच तुटते. पहा, आता मी उचलून दाखवते. वाव, मस्त. तर तयार चपाती मी काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व चपात्या मी तयार करून घेते. तर हा नाश्ता लहान मुले तर खूप आवडीनं खातीलच, परंतु मोठ्यांनाही खूप आवडेल. तर तुम्हीही हा नाश्ता नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.